जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर तालुक्यातील चिंचखेडा तवा येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ भव्य पुतळ्याचा अनावरण सोहळा महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार गिरीश महाजन यांच्या हस्ते संपन्न झाला. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची डीजे लावून भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी नामदार गिरीश महाजन यांनी देखील तरुणाईसोबत डीजेच्या तालावर ठेका धरला.
शोधू कुठर धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर, या मावळातून मावळून तू कधीच गेला माझ्या राजा र, माझ्या शिवबार, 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 शोधू कुठर धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर. श्वास हे गाणं, श्वास हे गाणं बदलले किती जन्म मी, पायाची वाहन होऊ दे रे एकदा तरी.
डोळे मिटून घेतो मी तुझ्या पाशी येतो, डोळे मिटून घेतो मी तुझ्या.
या बातमीत इथेच थांबूया. ताज्या अपडेट्ससाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.